नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्यासमोर दोन प्रश्न घेतो मी. 16% भागिले 4% बरोबर किती, हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न पहा मित्रांनो काय आहे, 16% भागिले 4% बरोबर किती टक्के. तर हा आहे दुसरा प्रश्न. दोन्ही प्रश्नातला फरक दोन्ही प्रश्न समोर लिहिल्यामुळे तुमच्या लगेच लक्षात आला असणार आहे. इथं 16% भागिले 4% बरोबर किती, फक्त इथं उत्तर काढायचं आहे याचं. इथं मात्र 16% भागिले 4% याचं उत्तर काढताना मात्र ते टक्केवारीत काढायचं आहे, इथं टक्केवारीत उत्तर काढायचं नाही. तर हे दोनही प्रश्न कसे सोडवायचे बघा. 16% म्हणजे काय, तर तुम्हाला माहिती आहे टक्केवारीचं चिन्ह असलं की छेदात 100 लिहिला आणि टक्के चिन्ह काढून टाकलं तरी चालतं, बरोबर की नाही. 16 छेद 100 भागिले 4% म्हणजे काय, तर 4 छेद 100, बरोबर. हे सोडवलं की तुम्हाला ह्या कितीचं उत्तर मिळून जाईल. आता 16 छेद 100 आहे ना, तर 16 छेद 100 तसेच ठेवू आपण. भागाकाराचं रूपांतर गुणाकारात करतो आणि नंतरची संख्या जी आहे ती गुणाकार व्यस्त करतो. आता बघा, या 100ने 100ला भाग गेला 1चा, 4 एके 4, 4 चोक 16, काय शिल्लक राहिलं बघा, 4 गुणिले 1 म्हणजे 4 आणि छेदस्थानी 1 शिल्लक राहिला. याचा अर्थ याचं उत्तर आहे 4. 4 जे उत्तर आलं ते कशाचं आलं पुन्हा एकदा सांगतो. 16% भागिले 4% याचं उत्तर आलं 4. आलं लक्षात मित्रांनो. आता पुढे जाऊया. 16% भागिले 4% याचं उत्तर आपण 4 काढलं आहे आत्ताच, त्याच्यामुळे मी काय ते सोडवत नाही. आता 4 उत्तर आलं बरोबर. प्रश्न काय विचारला, किती टक्के. आता मित्रांनो इथंच खरी गडबड आहे. 4 बरोबर किती टक्के कसं करायचं, तर मित्रांनो इथं 4ला 100ने गुणलं की त्या 4चे टक्के मिळतात, म्हणून उत्तर झालं 400%. तर मित्रांनो तुम्ही म्हणाल हे कसं काय शक्य झालं, तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत टक्क्याने टक्केला भागणे हे समजावून तर सांगणारच आहे, परंतु टक्क्याने टक्क्याला भागताना त्याचं उत्तर टक्क्यामध्ये सुद्धा कसं काढायचं आणि या 100ने का गुणायचं हे बेसिकसह तुम्हाला समजावून सांगणार आहे, अजिबात काळजी करायची नाही. तर मित्रांनो बेसिक पासून सुरू करूया आणि हा प्रश्न एकदम छोट्याशा ट्रिकने कसा सोडवायचा तेही समजावून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा मित्रांनो, कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं, त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मित्रांनो, वेळ अजिबात वाया घालवणार नाही, परंतु मित्रांनो आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल, चॅनल अजून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Let get started.
तुमच्या समोर तीन अपूर्णांक घेतो मित्रांनो, 25/100, दुसरा अपूर्णांक घेतो मी 7/100, तिसरा घेतो 12/100. आता मित्रांनो आपल्याला बेसिक्स समजावून घ्यायचंय, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. 25/100 ज्याचा छेद 100 असतो त्या संख्येचं टक्केवारीत रूपांतर करणं फार सोपं असतं. हा छेद 100 आहे ना, त्याचं रूपांतर टक्क्यात करा आणि हे 25 जसेच तसे लिहून टाका. म्हणजे 25/100 म्हणजेच 25%. हे तुम्हाला माहीत असेल मित्रांनो. तर इथं काय होईल, 7% होतील. इथं बघा 7/100चे 7% का झाले, हा 7 जसाच तसा आणि छेद जो 100 होता त्याचं रूपांतर टक्केत केलं, बरोबर. आणि इथं सुद्धा 12% येत आहे लक्षात मित्रांनो. म्हणजे एखाद्या अपूर्णांकाचा छेद जर 100 असेल तर त्याचं टक्केवारीत रूपांतर करणं फार सोपं असतं. याच्याही पुढे जाऊन एखादा अपूर्णांक असा असला की त्याचा छेद 100 नाही, मग याचं रूपांतर टक्केवारीत कसं करायचं? तर यासाठी सोपी गोष्ट काय आहे, आपल्याला छेद जर 100 असला तर टक्क्यामध्ये रूपांतर करता येतं की नाही. मग 4/5चा सममूल्य अपूर्णांक आपण असा शोधायचा का त्याचा छेद 100 असला पाहिजे. सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय, अंशाला आणि छेदाला कोणत्याही एकाच संख्येने भाग द्या किंवा कोणत्याही एकाच संख्येने जर गुणलं तर तुम्हाला त्याच किमतीचा दुसरा अपूर्णांक जो मिळतो तो त्याच किमतीचा असतो, त्याला सममूल्य अपूर्णांक म्हणतात. आता 4/5 या संख्येला छेदाला अशा संख्येने गुणू आपण की ज्यामुळे त्याचा छेद 100 झाला पाहिजे. मग 4/5ला जर 20ने गुणलं तर छेद 100 होईल, बरोबर की नाही, 20 5 100. मग सममूल्य अपूर्णांक तयार करण्याचा नियम काय आहे, तुम्ही छेदाला ज्या संख्येने गुणलं त्या संख्येने तुम्हाला अंशाला गुणावं लागेल, बरोबर. छेदाला 20ने गुणलं तर अंशाला सुद्धा 20ने गुणा आणि 20 चोक होतील 80. आता 80/100 आणि 4/5 याची किंमत एकच आहे मित्रांनो, सारख्याच किमतीचे अपूर्णांक आहे ते. आता 4/5चे जे टक्के असतील तेच टक्के याचेही असतील की नाही, मग करून टाका याचा 80% झालं की नाही. मग 4/5 म्हणजे 80%. कसं केलं, छेद 100 केला आणि जे उत्तर मिळालं त्यावरून टक्के शोधले, बरोबर की नाही मित्रांनो. पण इथं अजून एक मजा आहे बघा, अजून एक मजा कोणती की छेद 100 करून जर तुम्हाला टक्के मिळत आहे तर 4/5ला 100ने गुणून सुद्धा तुम्हाला तेच उत्तर मिळतं. म्हणजे एखादा अपूर्णांक त्याचं रूपांतर जर टक्केवारीत करायचं असलं तर एक तर त्याचा छेद 100 करा किंवा जो अपूर्णांक दिला त्याला 100ने गुणा, बस दोन ट्रिक आहे.
त्याचं टक्केवारीत रूपांतर करायला. आता बघा 4/5ला आपण 100ने गुणलं. आता 100ने गुणलं म्हणजे काय, तर अंशस्थानी 400 होतील, छेदस्थानी 5, 5 1 5, 5 48 आणि हा 0 जसा तसा झाले 80%. दोन्ही प्रकारे तुम्हाला उत्तर मिळू शकतं मित्रांनो. इथं महत्वाची गोष्ट कोणती लक्षात ठेवायची, एखाद्या संख्येचं रूपांतर टक्केवारीत करायचं असेल तर तो अपूर्णांक असू द्या किंवा संख्या असू द्या, एखाद्या अपूर्णांकाचं किंवा एखाद्या संख्येचं रूपांतर टक्केवारीत करायचं असेल तर 100ने गुणणं सोपं आहे, बरोबर की नाही मित्रांनो. चला एक दोन उदाहरणं घेतो म्हणजे तुमच्या हे पण लक्षात येऊन जाईल. उदाहरणार्थ मित्रांनो 12/25 या अपूर्णांकाचं टक्केवारीत रूपांतर करायचंय, कसं करणार मग? मग 25ला जर 4ने गुणलं तर 25 चोक 100 होतील की नाही, मग 12ला सुद्धा 4ने गुणा, 12 चोक 48% होतात बघा, बरोबर की नाही मित्रांनो. पण मी तुम्हाला सांगितलं छेद 100 न करताही तुम्हाला टक्केवारीत रूपांतर करता येतं. कसं, 12/25 आहे ना, त्याला फक्त 100ने गुणा. 100ने गुणल्याने काय होईल मित्रांनो, याचा छेद 1 होईल, 25 एके 25, 25 चोक 100 आणि 12 चोक 48 झालं 48%. आलं लक्षात. पुन्हा एक घेतो बघा, 3/20 असेल तर याचं टक्केवारीत रूपांतर कसं होईल, याला 3/20ला 100ने गुणा, 20 एक 20, 20 5 100, 3 5 15%. आलं लक्षात मित्रांनो. आता त्याच्या पुढची खरी गंमत दाखवतो तुम्हाला मी. हे पहिलं उदाहरण, हे दुसरं उदाहरण, अपूर्णांक आहे ना. आता मी तिसरं उदाहरण घेताना 4 ही संख्या घेणार आहे. 4 बरोबर किती टक्के, हा सेम प्रश्न आहे की नाही. 12/25 बरोबर किती टक्के, तर 48%. मग 4 बरोबर किती टक्के, तर 4 बरोबर किती टक्के याचं उत्तर शोधताना सुद्धा आपण आता जी पद्धत पाहिली त्याच पद्धतीने जायचं. दिलेल्या संख्येला 100ने गुणलं की तुम्हाला उत्तर मिळेल 400 टक्के. 4 म्हणजे किती टक्के, तर 4 म्हणजे 400%. असं कसं बरं, हे गडबडीचं वाटतं की नाही जरा. बघा मित्रांनो, 4 जी संख्या आहे तिचा खरा अर्थ काय आहे, 4/1, बरोबर. छेद जर 100 करायचा असला तर याला 100ने गुणावं लागेल, म्हणजेच अंशाला सुद्धा 100ने गुणावं लागेल आणि मग 400 छेद 100 होतील आणि छेद 100 झाला की लगेच 400% असं लिहून टाकतो आपण. आलं लक्षात तुमच्या? तर महत्वाचं बेसिक लक्षात ठेवा, कोणत्याही संख्येचं रूपांतर टक्केवारीत करायचं असलं की त्या संख्येला 100ने गुणा, बस तुमचं काम होऊन जाईल, त्या संख्येची टक्केवारी तुम्हाला मिळून जाईल. चला आता आपण आपल्या उदाहरणांकडे जाऊ, म्हणजे या बेसिकचा उपयोग त्या उदाहरणात कसा होतो ते तुमच्या लक्षात येईल. कारण हे बेसिक जर तुम्हाला माहीत नसतं ना तर टक्क्याने टक्क्याला भागायचं कसं आणि त्याचं उत्तर पुन्हा टक्क्यातच कसं काढायचं हे तुम्हाला खूप अडचणीचं गेलं असतं. आणि आजच्या व्हिडिओत मित्रांनो तीच अडचण मला तुम्हाला सोडवून द्यायची आहे, पुन्हा तुमची कधीही चूक व्हायला नको. तर चला आपण आता प्रत्यक्ष उदाहरणं घेऊ, या बेसिकचा उपयोग करून ती उदाहरणं कशी सोडायची तेही समजावून घेऊ आणि नंतर एक उदाहरण असंही घेईन मी की ते ट्रिकने कसं सोडवायचं तेही समजावून घेऊ आणि शेवटी तुम्हाला एक उदाहरण सरावाला सुद्धा देणार आहे मी, त्यामुळे काळजी करायची नाही. एकदम व्यवस्थितपणे तुमचा आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासही होईल आणि शेवटी सराव देखील होईल. तर चला प्रत्यक्ष उदाहरण घेऊया. तुमच्या लक्षात येण्यासाठी मुद्दाम मित्रांनो मी दोन्ही उदाहरणं तुमच्या समोर ठेवणार आहे. 5% भागिले 25% बरोबर किती असा एक प्रश्न आणि दुसरा प्रश्न काय, 5% भागिले 25% बरोबर किती टक्के. आलं लक्षात मित्रांनो, दोन्ही प्रश्न वेगवेगळे आहे. इथं फक्त उत्तर शोधायचं आहे, इथं मात्र जे उत्तर शोधायचं ते टक्केवारीत असलं पाहिजे. पहिल्यांदा आपण हे सोडू. लक्षात आलं तुमच्या आता 5% म्हणजे 5/100, भागिलेच्या ऐवजी डायरेक्ट गुणाकार करून टाकू आपण. ठीक आहे, चला तुमच्या लक्षात नाही येणार ते म्हणून भागाकारातच ठेवू आणि 25चं रूपांतर 25/100 बरोबर किती असं विचारलं, हे सोडवलं का तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. बघा 5/100 तसेच राहतील, भागाकाराच्या ऐवजी गुणाकार, आणि गुणाकार जेव्हा तुम्ही भागाकाराच्या ऐवजी जेव्हा गुणाकार करता एखाद्या अपूर्णांकाचा तेव्हा दिलेली संख्या पुढची संख्या ती गुणाकार व्यस्त करून लिहायची, म्हणजे अंश आणि छेदामध्ये तिचा आदलाबदल करायचा, तोच तिचा गुणाकार व्यस्त असतो. ही पायरी मला काढून टाकायची होती, डायरेक्ट आपण ही पायरी लिहून टाकायची. भागाकाराच्या ऐवजी गुणाकार लिहायचा आणि 25/100 पुढे येणारच होते ना, ते 100/25 करून लिहायची, उलटे करून लिहायची, गुणाकार व्यस्त झाला. आता बघा 100ने 100ला भाग गेला एकाचा, 5 एके 5, 5 5 25. काय उत्तर आलं बरं मित्रांनो, 1 गुणिले 1 म्हणजे अंशस्थानी 1 राहिला आणि छेदस्थानी 5 गुणिले 1 म्हणजे 5. हे झालं उत्तर या प्रश्नाचं, 1/5. आता गडबड खरी इकडं आहे. बघा 5% भागिले 25% याचं उत्तर आलं 1/5. मग 5% भागिले 25% याचं उत्तर 1/5 आहेच की नाही. आता सोडवायची काही गरज नाही, सोडवलं कसं तुमच्या लक्षात आलं. बरोबर किती टक्के, सोपं आहे की नाही मित्रांनो. आणि आपण आत्ताच पाहिलं अपूर्णांक दिला आणि त्याचं टक्केवारीत रूपांतर करायचं असलं की 1/5ला फक्त 100ने गुणा तुम्हाला टक्के मिळून जातील. 5ने ह्या 100ला भाग देता येतो कारण 100चा छेद 1 आहे, छेदाने अंशाला किंवा अंशाने छेदाला भाग देता येतो. मग 5 एके 5, 5 20 100. उत्तर काय आलं मित्रांनो, फक्त 20, कारण 20 गुणिले 1 अंशस्थानी 20 राहतील, छेदस्थानी 1 गुणिले 1 म्हणजे छेदामध्ये 1 राहील.
आणि ज्यावेळेस एखाद्या अपूर्णांकाचा छेद 1 असतो तो नाही लिहिला तरी चालतो. तर याचं उत्तर 20, याचं उत्तर 1/5. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला प्रश्न जर या टाईपचा आला तर मला माहीत होतं की खूप सारे मित्र या पद्धतीचं उत्तर काढतील आणि उत्तर लिहून मोकळं होतील, कारण तुमच्या पर्यायामध्ये 20% हेही उत्तर असेल, 1/5% हेही उत्तर असेल आणि अशा वेळेस आपण हे अशा पद्धतीने सोडून टाकलं आणि 1/5 उत्तर आलं की हाच पर्याय बरोबर म्हणून उत्तर लिहून टाकू. तर ज्यावेळेस टक्केवारीत विचारलेलं असेल त्यावेळेस या पद्धतीने सोडवा, ज्यावेळेस टक्केवारीत विचारलेलं नसेल उत्तर त्यावेळेस ही पद्धत योग्य राहील. हे टक्केवारीत नाही, याचं फक्त उत्तर मिळालं, इथं मात्र टक्केवारीमध्ये उत्तर काढलं. लक्षात नसेल आलं मित्रांनो, अजून एक उदाहरण घेतो. उदाहरणार्थ मित्रांनो 100% भागिले 25% असं विचारलं बरोबर किती, हा एक प्रश्न. आणि दुसरा कसा असणार, इथं तुम्हाला फक्त उत्तर विचारलं. दुसरा प्रश्न असा असू शकतो मित्रांनो, फसवण्यासाठी तुम्हाला 100% भागिले 25% बरोबर किती टक्के असं जर विचारलं मग तर याचं उत्तर सोडवताना तुम्ही जी कृती करणार तीच कृती इकडं जर केली तर उत्तर तुम्हाला टक्केवारीत नाही मिळणार ते. तर चला हे समजून घेऊ पहिल्यांदा. याचं फक्त उत्तर काढायचं आहे ना, मग 100% म्हणजे 100 छेद 100 बरोबर की नाही, भागिलेच्या ऐवजी डायरेक्ट गुणाकार करून टाका आणि 25 छेद 100 येणार आहे ना, तर 100 छेद 25 करा, बरोबर. आता बघा 100ने 100ला भाग गेला, 25 एके 25, 25 चोक 100, अंशस्थानी फक्त 4 राहिला, छेदस्थानी 1 राहिला, म्हणजे हेच झालं याचं उत्तर. 100% भागिले 25% उत्तर आलं 4, बरोबर मित्रांनो. आता 100% भागिले 25% याचं उत्तर 4 येतंय, हे आता सोडवत बसायचं काम नाही. 4%, 4 बरोबर किती टक्के असा प्रश्न आहे हा. मग 4 डायरेक्ट का लिहिला, कारण यात हे सोडून दाखवलंय तुम्हाला इकडे मी. आता हे 4 जे करायचे आहे ते टक्केवारीत करायचे. तुम्हाला मी सांगितलं कोणतीही संख्या असू द्या, तिला जर 100 ने गुणलं तर तुम्हाला उत्तर जे मिळतं ते टक्केवारीत असतं. आणि याचं बेसिक मी तुम्हाला समजावून सांगितलं, यामुळेच मित्रांनो खास मी तुम्हाला बेसिक समजावून सांगितलं. बऱ्याच मुलांना 5 जर दिले तर 5 हे किती टक्के असतात, तर 5ची तुलना 100शी करायची असते. 5 हे किती टक्के, तर 5ची तुलना 100शी करायची असते. पण प्रत्यक्षात मात्र मित्रांनो ही तुलना जी आहे ती एकाशी किल्ले, एकाला 5 तर 100ला किती असा हा प्रश्न आहे, तेव्हा 5% मिळतील, बरोबर ना. म्हणजे 5ची तुलना 100शी होईल आणि मग 1ने 1ला गुणलं म्हणजे 1 झाला आणि 100 मुळे 5 बरोबर 500 झाले.
100शी तुलना केली तर 500 उत्तर येतं, म्हणजेच हे 500% आहे. तर हे छोटीशी गोष्ट होती, परंतु मला माहीत होतं मित्रांनो इथं खूप जण फसणार, म्हणून दोन वेगवेगळे प्रश्न तुमच्या समोर घेतले. हे तर नक्कीच आहे की नाही, इथं टक्केवारीत विचारलं म्हणजे याचं उत्तर वेगळं असणार आणि इथं टक्केवारीत विचारलं नाही याचा अर्थ याचं उत्तर वेगळं असणार, दोन्हीचे उत्तर सारखं तर असू शकत नाही ना. म्हणून मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला देतोय मी. अजून एक प्रश्न घेतो आणि शेवटी तुम्हाला एक सरावासाठी सुद्धा प्रश्न देणार आहे मी. मी आता जो प्रश्न तुम्हाला समोर घेणार आहे तो ट्रिकने कसा सोडायचा ते समजावून देतो. हे तर थोडंसं कसं आहे व्यवस्थित समजावं म्हणून मी असं मांडून दाखवलं. आता हाच प्रश्न ट्रिकने कसा सोडवायचा ते समजावून देतो. पुन्हा प्रश्न समोर घेतो बघा मित्रांनो, 4% भागिले 8% बरोबर किती, हा एक प्रश्न आणि दुसरा टक्केवारीत उत्तर विचारलेला. 4% भागिले 8% बरोबर किती टक्के असा प्रश्न आहे. ट्रिकने सोडवायचा आहे. काय होणार आहे मित्रांनो, 4% भागिले 8% असं विचारलंय का नाही, मग टक्केने टक्के काढून टाकू आपण. 4 एके 4, 4 दुने 8 म्हणजे 1/2 झालं उत्तर तुमचं. काहीच वेगळी कृती केली नाही मित्रांनो. 4% आणि छेदस्थानी 8%, 4 टक्केला भाग देताय 8%, डायरेक्ट भाग करून टाका, जे उत्तर येईल ते उत्तर. टक्केवारीचं चिन्ह कट होऊन गेलं, बरोबर. आता याचं उत्तर तुम्ही काढायला शिकले, 1/2 उत्तर येतं की नाही त्याचं, याचं रूपांतर टक्केवारीत करायचंय, बरोबर. मग काय करायचं, याचं उत्तर तुम्हाला झटकन काढता येतं ना ह्या पद्धतीने आता ट्रिकने. तर 1/2ला फक्त 100ने गुणा, बे एके बे, बे 50 100, 50 एके 50 होतील, छेदस्थानी 1 राहिला म्हणजे उत्तर आलं 50%. आलं लक्षात मित्रांनो, काहीच वेगळी कृती केली नाही आता मित्रांनो मी, फक्त आपण ट्रिक वापरली आणि उत्तर सोडवलं. फक्त मला इथं मित्रांनो ह्या व्हिडिओत मला तुम्हाला हेच समजावून द्यायचं होतं की टक्केने टक्क्याला भाग देताना जर विचारलं तुम्हाला उत्तर तर ह्या पद्धतीने काढा, आणि टक्क्याने टक्क्याला भाग देताना जर तुम्हाला उत्तर जे विचारलंय ते पुन्हा टक्क्यातच विचारलं तर या पद्धतीने सोडवा. दोनही प्रश्नांची सारखे दिसणारे दिसताय ते प्रश्न, परंतु थोडासा चेंज आहे, तो तुमच्या लक्षात आणून दिलाय मी, तुमच्या लक्षात देखील आला असणार आहे मित्रांनो. तर अशा टाईपचा जर प्रश्न आला तर काळजीपूर्वक सोडवा, आता तुमची अडचण राहणार नाही अशी मी आशा करतो. शेवटी एक उदाहरण तुम्हाला सरावासाठी देतो आणि त्याचं उत्तरही सांगून ठेवतो मित्रांनो, म्हणजे तुम्ही जर उत्तर काढलं तर ते तुम्हाला टॅली करता आलं पाहिजे. तर चला सरावाचंही उदाहरण देऊन ठेवतो. सरावासाठीचं उदाहरण आहे मित्रांनो, 75% भागिले 25% बरोबर किती टक्के असा प्रश्न राहील आणि त्याचं उत्तर असणार आहे मित्रांनो 300%. आलं लक्षात?
तर ही उदाहरणं तुम्ही स्वतःही तयार करू शकता. सरावासाठी मी तुम्हाला वेगळी उदाहरणं द्यायची गरज नाही, तुम्ही स्वतः अशा पद्धतीची उदाहरणं स्वतः तयार करा आणि त्याचा सराव करा. काही प्रश्न टक्क्यात विचारून बघा स्वतःलाच आणि काही प्रश्न टक्के न विचार, टक्क्यामध्ये उत्तर न विचारले असेही विचारा. तर याचं उत्तर 300% असणार आहे. तुमचं उत्तर बरोबर येतं का नाही चेक करा. 300% हे उत्तर जर तुमचं बरोबर आलं तर आजचा व्हिडिओचं काम आपलं झालंय असं समजा, आजचा व्हिडिओ कारणी लागला. आणि जर उत्तर नाही आलं तर सराव करा मित्रांनो, व्हिडिओ पुन्हा एकदा पहा म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. पण तुमच्याकडून या टाईपचा प्रश्न जर तुम्हाला विचारला गेला तर तो तुमचा आता चुकायला नको. आपल्या व्हिडिओमुळे मित्रांनो, व्हिडिओ पाहणाऱ्यांमधून एका मित्राला जरी असा या टाईपचा प्रश्न आला आणि आपल्या व्हिडिओमुळे त्याला जर तो अचूक सोडवता आला आणि एक जरी मार्क मिळाला ना, व्हिडिओ देण्याच्या माझ्या मेहनतीला फळ आलं असं मी समजेन. पण त्यासाठी मित्रांनो तुम्हाला करावा लागेल सराव. गणित म्हटलं की सराव करावाच लागतो मित्रांनो. जितका जास्त सराव तितकं गणित व्यवस्थितपणे तुम्हाला सोडवता येईल आणि पटपट सोडवता येईल. तर खूप सारा सराव करा मित्रांनो. आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनल आपला सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तुमच्याकडून तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो. लाईक आणि सबस्क्राईब लगेच करा, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या ह्या व्हिडिओची तुमच्या मित्रांना जर गरज असेल तर तुमच्या मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचा नाही. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. अशाच गणितासंबंधीच्या महत्त्वाच्या एखाद्या टॉपिकवर लवकरच तुम्हाला भेटायला येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.